sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सावंतवाडी येथील ऐतिहासिक sindhudurg जिल्हा उपकारागृहाची संरक्षक भिंत कोसळल्याने ऐतिहासिक ठेव्याला मोठा धक्का बसला आहे. दगडी भिंतींवर सिमेंटचे बांधकाम केल्याने हा प्रकार घडल्याचे समोर आले आहे.
आज सावंतवाडी येथील कारागृहाचं बांधकाम जे एक 2-4 महिन्यापूर्वी झालं होतं ते आज पडलेलं आहे. मी त्याचवेळी आरोप केला होता की हे बांधकाम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि ज्या जेईने एस्टिमेट केलेलं आहे ते चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे.
आज सावंतवाडी येथील कारागृहाचं बांधकाम जे 2-4 महिन्यापूर्वी झालं होतं ते आज पडलेलं आहे.
कारण हे बांधकाम खरं तर पुरे काळ्या दगडाचं होतं आणि त्याच्यावरती चिऱ्याचं आणि सिमेंटचं बांधकाम करणं खूप चुकीच्या पद्धतीने होतं आणि संबंधित जो जेई आहे त्यांनी चुकीच्या पद्धतीने ते एस्टिमेट केल्यामुळे आणि ठेकेदाराने खास करून हे काम निकृष्ट दर्जाचं केलं होतं.
मी त्याचवेळी आरोप केला होता की हे बांधकाम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि ज्या जेईने एस्टिमेट केलेलं आहे ते चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. कारण हे बांधकाम खरं तर पुरे काळ्या दगडाचं होतं आणि त्याच्यावरती चिऱ्याचं आणि सिमेंटचं बांधकाम करणं खूप चुकीच्या पद्धतीने होतं आणि संबंधित जो जेई आहे त्यांनी चुकीच्या पद्धतीने ते एस्टिमेट केल्यामुळे आणि ठेकेदाराने खास करून हे काम निकृष्ट दर्जाचं केलं होतं.
कारण ज्या पद्धतीने वाळू, ज्या पद्धतीने चिरे हे वापरले होते हे निकृष्ट दर्जाचे होतं, त्यावेळी ते दिसत होते आणि हे फोटोही सुद्धा आम्ही दिले होते सार्वजनिक बांधकाम विभाग, तरी सुद्धा हे बांधकाम करून घेण्यात आलं आणि हे ऐतिहासिक असं कारागृह आज खऱ्या अर्थानं एक निकृष्ट दर्जाचं बांधकाम झाल्यामुळे पडलेलं आहे.
कारण ज्या पद्धतीने वाळू, ज्या पद्धतीने चिरे हे वापरले होते हे निकृष्ट दर्जाचं होतं, त्यावेळी ते दिसत होते आणि हे फोटोही सुद्धा आम्ही दिले होते सार्वजनिक बांधकाम विभाग, तरी सुद्धा हे बांधकाम करून घेण्यात आलं आणि हे ऐतिहासिक असं कारागृह आज खऱ्या अर्थानं एक निकृष्ट दर्जाचं बांधकाम झाल्यामुळे पडलेलं आहे.
त्याचा जो नावलौकिक होता, त्याचं जे काही सौंदर्य होतं त्याच्यामध्ये आज कुठेतरी बिघाड होताना दिसलेला आहे. आज खऱ्या अर्थानं दुःख होतंय की अशा तऱ्हेचं ऐतिहासिक कारागृह जे खऱ्या अर्थानं पर्यटकांना हाक देणारं होतं, पर्यटकांसाठी एक पर्यटन स्थळ ठरलं असतं, पण याचं कुठेतरी गालबोट लावण्याचं काम संबंधित बांधकाम विभाग असतील, इथे अकार्यक्षम लोकप्रतिनिधी आहेत यांच्यामुळे हे झालेलं आहे.
त्याचा जो नावलौकिक होता, त्याचं जे काही सौंदर्य होतं त्याच्यामध्ये आज कुठेतरी बिघाड होताना दिसलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं दुःख होतंय की अशा तऱ्हेचं ऐतिहासिक कारागृह जे खऱ्या अर्थानं पर्यटकांना हाक देणारं होतं, पर्यटकांसाठी एक पर्यटन स्थळ ठरलं असतं, पण याचं कुठेतरी गालबोट लावण्याचं काम संबंधित बांधकाम विभागातील इथे अकार्यक्षम लोकप्रतिनिधी आहेत यांच्यामुळे हे झालेलं आहे.
आणि मी याविषयी आवाज त्यावेळी उठवला होता आणि याच्या पुढे सुद्धा आता तर खऱ्या अर्थानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही आंदोलन सुद्धा करणार. पुढच्या आठवड्यामध्ये एक सोमवार मंगळवारी हे आंदोलन असेल की या संबंधित सर्व जबाबदार अधिकाऱ्यांवरती, ठेकेदारावरती, ह्या सर्वांवरती कारवाई झाली पाहिजे, कारण हे सर्वजण या गोष्टीला जबाबदार आहेत.
आणि मी याविषयी आवाज त्यावेळी उठवला होता आणि याच्या पुढे सुद्धा आता तर खऱ्या अर्थानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही आंदोलन सुद्धा करणार. पुढच्या आठवड्यामध्ये सोमवार मंगळवारी हे आंदोलन असेल.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते.
या संबंधित सर्व जबाबदार अधिकाऱ्यांवरती, ठेकेदारावरती, या सर्वांवरती कारवाई झाली, कारण हे सर्वजण या गोष्टीला जबाबदार.
निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत.